नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे. हे आहेत बालाजी तुळशीदास चतुर, राहणार बोंदरगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. यांनी पुमा क्रॉप केअरचा Hitop डेमो घेतला होता, त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगत आहेत. बोला बालाजी भाऊ.
नमस्कार, मी बालाजी तुळशीदास चतुर, राहणार बोंदरगाव. हे औषध मी मला Ratan Wankhade साहेबांना डेमो दिला होता एका टाकीचा, त्याच्यामुळे मला हे चांगला रिझल्ट भेटल्यामुळे मी दुकानावर खरेदीसाठी आलेलो आहे.
कशासाठी डेमो दिला तुम्हाला ते?
हे पीक ऊसावरती मी डेमो घेतलेला आहे.
अच्छा, ऊसावरती तुम्हाला त्यांनी डेमो दिला, त्याचे फायदे काय झाले तुम्हाला?
हा. अं, ऊस पिकावर असे फायदे झाले की मला जसा पाहिजे तसा फुटवा भेटलेला आहे.
म्हणजे ऊसाला फुटवा चांगल्या पद्धतीने मिळाला.
हा. मिळाला.
अच्छा, तुम्हाला एका पंपाचा डेमो दिला स्प्रेसाठी का ड्रिंचिंगसाठी?
हा, एका पंपाचा. नाही, स्प्रेसाठी.
अच्छा, मग आज परत तुम्ही काय कराल त्याला?
परत मी खरेदीसाठी आलेलो आहे.
अच्छा, धन्य धन्यवाद बालाजी भाऊ.